नमस्कार. काल पाच सप्टेंबर शिक्षक दिन. या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मनस्वी शुभेच्छा. प्रिय बाईस कवी आहेत प्रवीण दवणे आणि काव्यवाचन संचिता खोत-हुकीरे. प्रिय बाईस. आहे नाही असा पाऊस, ओली कातर संध्याकाळ. आहे नाही असा पाऊस, ओली कातर संध्याकाळ. क्षितिज दूर तारेवर आठवणींची मोहनमाळ. जवळचेही जग दूर असा एक एकटा क्षण. जवळचेही जग दूर असा एक एकटा क्षण. वणव्यामध्ये व्यवहाराच्या तगमगणारे द्विधा मन. अशा वेळी अशा वेळी आधाराचा एक हात अलगद देतो. अशा वेळी आधाराचा एक हात अलगद देतो. घसरणाऱ्या वाटेवरती अगदी अगदी सहज सावरून घेतो. पुन्हा समोर येते शाळा, खडूफळा पुस्तक वही. पुन्हा समोर येते शाळा, खडूफळा पुस्तक वही. कठोर कधी कधी मृदू, समासातली तुमची सही. केव्हा वत्सल शाबासकी तर तर कधी कडक उठाबशा. केव्हा वत्सल शाबासकी तर कधी कडक उठाबशा. हातांवरच्या वळांनी तर हाती दिल्या नव्या दिशा. पुस्तकाची खिडकी उघडून पंख दिले आकाशाचे. पुस्तकाची खिडकी उघडून पंख दिलेत आकाशाचे. अक्षराच्या मुळात तुम्ही बळ दिलेत आयुष्याचे. कधी आई कधी ताई कधी कधी चक्क मित्र झालात. कधी आई कधी ताई कधी चक्क मित्र झालात. जेव्हा काळोख धाक घाली, जेव्हा जेव्हा काळोख दाक धाक घाली, तेव्हा तेव्हा प्रेमळ ज्योत झालात.
त्याच प्रकाशात बाई, त्याच प्रकाशात बाई चालतो आहे पाऊल वाट. त्याच प्रकाशात बाई चालतो आहे पाऊल वाट. आठवणींच्या जगामधून सोबत दावी तुमचा हात. वादळ वारा काटे कुटे म्हणून कुठले भय नाही. वादळ वारा काटे कुटे म्हणून कुठले भय नाही. जपून ठेवली आहे मनात, जपून ठेवली आहे मनात ती वही ती सही. जपून ठेवली आहे मनात ती वही ती सही. धन्यवाद. तुम्हाला या माझ्या कविता, माझं काव्यवाचन आणि या कविता जर आवडत असतील तर आवर्जून सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.